सध्या नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर राजकीय आरोप प्रत्यारोपांची चिखलफेक करतात. मात्र मतदारांच्या प्रश्नांचं काय? आमदारांना आपल्या मतदारसंघातल्या समस्यांची आठवण आहे की विसर पडलाय? हा प्रश्न उपस्थित करणं इतपत गंभीर परिस्थिती आहे. म्हणूनच पुढारीनं सुरू केली आहे विशेष मालिका बूम पुढारीचा प्रश्न मतदारांचा, ज्यामध्ये मतदारांच्या प्रश्नांना pudhari news व्यासपीठ देणार आहे. बघूया.
शहरामध्ये प्रत्येक गाव म्हणजे प्रत्येक वार्डामध्ये एखादं छोटं मोठं OPD जे आहे, केंद्राचे आणि राज्याचे जे आरोग्याचे छोटे पथक आहेत ते सुरू व्हायला पाहिजे. आणि आता सध्या मोठ्या प्रमाणात ह्या वातावरणामुळं कॉमन सामान्य जनतेच्या आरोग्यावर मोठे परिणाम झालेले आहेत. तर अशा परिस्थितीत सरकारी दवाखान्यामध्ये मोठ्या प्रमाणात औषधी उपलब्ध करून देणे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या अधिवेशनात आमदारांनी आणि लोकप्रतिनिधी, बाकी इतर लोकप्रतिनिधींनी अपेक्षित आहे की त्यांनी ह्या अधिवेशनात मांडाव्यात.